अंबरनाथमध्ये आज धार्मिक उत्साह आणि भक्तिमय वातावरणाचे दर्शन घडले. हुतात्मा चौकातून मटका चौकापर्यंत हिंदू युवा वाहिनी maharashtra यांच्यातर्फे भव्य कावड या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. या पदयात्रेच्या श्रीराम ध्वज कलश यात्रेत भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील आणि विश्वजित करंजुले पाटील यांनी विशेष उपस्थिती दर्शवून सहभागी झाले. यात्रेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कलश यात्रेनंतर भव्य होम हवन विधी संपन्न झाला. वातावरणात वेदघोष, भक्तिभाव आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळाली.
अरे भाग आगे.
रामचंद्र की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की.
यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भगवा ध्वज, कावडधारी आणि भक्तीची दिव्य लहर यामुळे अंबरनाथमध्ये एक अद्भुत भक्तिमय वातावरण निर्माण झालं. श्रद्धा, संस्कार आणि समाजातील ऐक्याचे अद्वितीय दर्शन घडवणारी ही कलश यात्रा शहराच्या धार्मिक आणि सांस्कृतिक ऊर्जेचे प्रतीक ठरली.